देठ काढलेली मिरची आणि गरम मसाला उन्हात सुकवून नीट भाजून डंकावर कुटलेल्या पारंपरिक मसाल्यासाठी विश्वासाचं आणि हक्काचं असं हे ठिकाण आहे.
वरून काय मसाला टाकावा नाही लागत.
8-9 वर्षापासून इथे.
एकदम टेस्टी.
आणि मसाला पण छान असतो, मटेरियल पण चांगलं असतं.
मला तिखट कसा हवा आहे, कलर आणि चवीला कसा हवा आहे,
एवढ्या प्रकारच्या वस्तू इथे लागणार आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही काही कॉम्प्रोमाइज नाही करत.
कुठल्याही पदार्थाची चव ही त्या मसाल्यावरती डिपेंड असते.
हे जर्मनी, UK, Australia या ठिकाणी गेलेलं आहे.
अच्छा, तर रिझनेबल असो, मसाला एकदम उत्कृष्ट असो.
अजून एक मेन गोष्ट सांगायची आहे.
तर हे बघा, आता आपण आलो आहोत लालबाग मार्केटमध्ये. याच गल्लीमध्ये इथे समोर बरोबर लालबागचा राजा बसतो आणि गेल्याही वर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आलो आहोत अभिषेक स्टोअर्समध्ये खास मसाला भाजण्यासाठी. आणि यावर्षी आपण चाललो आहोत त्यांच्या मसालेवाल्याच्या डायरेक्ट त्या डंक्याजवळ. पण इथे
ह्या मार्केटमध्ये येण्यासाठी जवळचं स्टेशन सेंट्रल रेल्वेचं चिंचपोकळी आहे आणि वेस्टर्न रेल्वेचं लोअर परेल आहे.
हा दोन्ही स्टेशन त्यांना इथे येण्यासाठी जवळ आहे. अभिषेक गेल्या वर्षी आपण या ठिकाणी केलं होतं सगळं साहित्य वगैरे, ते अभिषेक दादा होते.
हो, पण तिकडे हा हे करायला.
हा, आणि यावर्षी आपण डायरेक्ट चाललो आहोत मागच्या बाजूला, जिथे मसाल्याचं खूप मोठं मार्केट आहे. चला, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग मसाला मार्केटमध्ये. इथे येण्याचं कारण म्हणजे मसाला बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. कसं आता उन्हाळा सुरू झालेला आहे, म्हणजे आता मार्च महिना सुरू झालेला आहे, तर जसा उन्हाळा सुरू होतो तसे साठवणीचे पदार्थ जमा करण्यासाठी पण तेवढी लगबग सुरू होते आणि तसेच आमची पण झाली. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही या ठिकाणी मसाला बनवण्यासाठी आलो होतो. गेल्या वर्षी आलो होतो ते आपण लालबाग मसालेवाले यांच्याकडे आलो होतो. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही बनवला होता, तो आम्हाला खूप सुंदर वाटला. आणि कसं आहे, कुठल्याही पदार्थाची चव ही त्या मसाल्यावरती डिपेंड असते, हे तेवढंच खरं. तर त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आहे. तर म्हटलं आपण उन्हाळ्याचा पदार्थ आपण बनवून घेतोच आहे, तर म्हटलं लोकांपर्यंत ही गोष्ट आहे ती सर्व पोहोचवूया, कारण कसं शेवटी प्रत्येकालाच मसाल्याची गरज ही असतेच. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल की सामान आपल्याला इथूनच घ्यायचं आहे, तर कशा प्रकारे घ्यायचं असते, मसाला कशा प्रकारे भाजला जातो आणि कशा प्रकारे त्याचा रेट आहे आणि इतर गोष्टी. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत लालबाग मसाला मार्केट जवळ. इकडे या गल्लीमध्ये लालबागचा राजा बसतो. लालबागचा राजाच्या बरोबर बॅक साईडला आल्यावरती इकडे पूर्ण लालबागमध्ये सगळं मसाला मार्केट आहे. आणि या मसाला मार्केटमध्ये आपण चाललो आहोत मसालेवाले यांच्याकडे, ज्यांच्या ठिकाणी मिरची मसाला डंकावर कुठून मिळतो. इकडलं लोकेशन म्हणजे यांच्या बरोबर इथे ऑपोजिट साईडला हे नारायण उद्योग सोसायटी आहे आणि तिथे त्या बाजूला या म्हाडाच्या कॉलनी आहेत आणि इथे आपण आता चाललो आहोत. चला, बरोबर, आता आपल्याला फायनली या ठिकाणी आता मिळालं. नमस्कार दादा, बरे आहात ना?
नमस्कार. हो हो, तुम्ही कसे आहात?
हा, मस्त मस्त. यावर्षी आम्ही ऍक्च्युली पुन्हा मसाला करण्यासाठी आलोय. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला thank you, कारण की एवढी मोठी गर्दी असलेली असताना तुम्ही माहिती देण्यासाठी थोडा आम्हाला वेळ देत आहेत.
धन्यवाद.
ऍक्च्युली तरी यावर्षीची आपली रिक्वायरमेंट काय आहे?
या वर्षी मला म्हणजे जशी गेल्या वर्षी होती तशी जास्त तिखट नको, मीडियम तिखट.
मध्यम तिखट, हा कलरही हवा आहे, बरोबर.
हा, आणि लाल म्हणजे कलर हवा तिखट, हा एवढा असा हवा.
म्हणजे तिखट, कलर आणि चवीला तुम्हाला एकदम व्यवस्थित
आणि 3.5 किलो हा चवीला हवा.
म्हणजे 3.5 किलो पर्यंत पूर्ण रेडी होईल.
हवाय पूर्ण झाला पाहिजे 3.5 किलो पर्यंत.
हा, तेवढा हवा.
ओके, आता 2 किलो मिरचीचा आपला केला ना तर तो पूर्ण गरम मसाला व्यवस्थित टाकला ना तर एक 3.5 किलो पर्यंत होतो.
हा हा, तेवढा होतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला तिखट मध्यम, कलरही चांगला हवा आहे आणि टेस्टलाही ना.
हा, आणि ही त्यासाठी मिरची आपण कुठली घेणार आता?
तर त्यासाठी आपण 3 प्रकारच्या मिरच्या घेणार आहोत.
हा
त्यासाठी आपल्याकडे लवंगी येते ती तिखट ह्याच्यासाठी, बेडगी संकेश्वरी ओरिजिनल येते ती एक येते ती चवीसाठी, जी आपली सगळ्यात महत्वाची मिरची असते, जेणेकरून मालवणी मसाल्यात ती पिळीची मिरची महत्वाची असते.
हा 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 हा,
आणि काश्मीरी कलरसाठी. अशा तिन्ही प्रकारच्या मिरच्या घेऊन त्याला लागणारे प्रमाणात घेऊया आपण गरम मसाला आणि मग तो एक टोटल 3.5 ते 3.75 किलो पर्यंत होतो.
चालेल. पण आता एवढी गर्दी आहे तर वेळ लागेल ना?
हा, थोडा वेळ जाईल पण आपण ते व्यवस्थित भाजून वगैरे देऊ, तसं काही नाही.
चालेल.
पण असे पण लोक असतात ना जे वर्षानुवर्ष करतायत आणि त्यांना लिस्ट वगैरे माहिती असते की
हो, त्यांची म्हणजे आता आपल्याकडे बरेच कस्टमर आहेत की जे मागच्या वर्षीची 2 वर्ष आधीची लिस्ट घेऊन येतात आणि मग आपण त्याच्यानुसार त्यांना ते प्रमाण देतो.
हा बरोबर, हा बनवून देतात. आणि आमच्यासारखे पण असतात जे असे आपले येतात बिनधास्तपणे.
नाही, पहिल्यांदाही येतात, त्यांना काही माहिती नसतं, मग म्हणजे त्यांच्या वडिलांनी वगैरे आईनी वगैरे केलेलं असतो, पण त्यांना काही माहिती नसतं, तर त्यांनाही आपण ते प्रमाण व्यवस्थित, मालवणी मसाला असेल तर मालवणी प्रमाणानुसार, आगरी मसाला असेल तर आगरी प्रमाणानुसार आणि घाटी मसाला असेल तर घाटी मसाला प्रमाणानुसार, असे प्रत्येक मसाल्याचं आपल्याकडे प्रमाण व्यवस्थित बनलेलं असतं, तर त्याच्यानुसार आपण ते देतो.
बरोबर, हा हा बरोबर, हा हा, कारण कसं शेवटी शेवटी तुम्हाला एवढ्या वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे, तर आम्हाला माहिती नसल्यापेक्षा तुमच्यावर शिकवलेलं चांगलं.
येस येस, नक्की नक्कीच. मला फक्त तुमच्याकडून एवढंच हवं, तुम्हाला तिखट कसा हवा आहे, कलर आणि चवीला कसा हवा आहे. त्यासाठी एक मिरची येते, लवंगी मिरची, ती 1 किलो, बेडगी संकेश्वरी आहे ना ती 0.75 किलो घ्यायची, तर ते तुम्हाला चवीला हे होणार, आणि काश्मीरी पाव किलो चवीला. आता बेडगी संकेश्वरी ह्यातली आपली मेन असते, त्याच्यामुळे त्याला कलरही येतो चांगला आणि चवही राहते.
हा,
ही मिरची, ह्या मिरचीचा कलर वगैरे ना 12 महिने तुम्हाला तो तसाचा तसा, चव पण तशीच तशीच राहणार, त्याच्यामध्ये काही डिफरन्स नाही येणार.
आणि हे मग टिकवण्यासाठी काय करायला लागेल?
हे टिकवण्यासाठी आपण शेवटी हिंगाचा खडा ठेवतो.
हा
थंड झाला मसाला जेव्हा तुम्ही घेऊन जाणार, थंड करून भरणार बरणीमध्ये, तेव्हा हिंगाचा खडावर ठेवायचा, सो that तो काही होत नाही.
हा हा, काही होत.
तो आपला नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे.
हा.
मी असं पण ऐकलं की ते मातीच्या भांड्यामध्ये पण कधी ठेवला जातो.
चिनी मातीचे भांडे ठेवतात पहिल्यापासून.
हा,
मेन काय मसाल्याला मॉइश्चर नाही लागलं पाहिजे, तर चिनी मातीचं बरणी आणि काचेची बरणी, या 2 बरण्यांमध्येच सगळ्यात बेस्ट राहतो, टिकून राहतो, चवीला आहे तसाच राहतो, कलरही त्याचा तसाच राहतो.
ओके, हा हा, ओके.
आणि अजून एक प्रश्न माझा, आता जर
सॉरी,
घरून आम्ही सर्व करून आणलंय तर इथे फक्त कुठून मिळतो ना,
हा हो, घरूनही तुम्ही भाजून वगैरे सगळं आणलं तर आपल्याकडे कुटून वगैरेही मिळतो.
तर त्याचे किती रेट आहे?
कुटायला तसं 100 रुपये केजी आहे पर किलो मागे ना, किलो प्रमाणे असतात.
आणि हे तुम्ही जे सगळे रेडीमेड इथे मसाले ठेवलेले आहेत ते तुमच्याकडेच बनवलेले आहेत ना?
हे सगळे मसाले आपल्या इथे आहे, हे सगळं प्रोडक्शन आपल्या इथे होतं.
ओके,
एव्हरी वीक आपल्याकडे हे मसाले बनतात
म्हणजे हे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार केलेले आहेत ते.
प्रमाणानुसार. म्हणजे आता कसे हे काही एक्झॉटिक मसाले असतात, जसे पावभाजी, किचन किंग,
बरोबर, हा
बिर्याणी मसाला आला, हे कसे लोक जास्त क्वांटिटीमध्ये नाही, त्यांना एक 100 ग्राम, पाव किलो असे लागतात.
हा बरोबर, कधी कधी स्पेशल बेत असेल तर.
तर त्या स्पेशल साठी पण आम्ही तयारी करून ठेवली आहे यावेळेस. मटन मसाला वगैरे हे सगळं आपण व्यवस्थित हे करून ठेवलंय, कारण मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असाल तर आपलं हे पॅकेजिंग नव्हतं जास्त हे.
तेच मी बोलणार होतो.
हा, हो हो, तेच तेच.
हा,
आणि कसं आहे की तुम्ही प्रत्येक बाबतीमध्ये प्रत्येक प्रकारचे मसाले या ठिकाणी लावलेले आहेत, खूप चांगलं केलं आहे.
येस येस. आणि काय जेणेकरून आपले आउट ऑफ इंडियाचे पण जे कस्टमर्स आहेत किंवा बाहेरचे जे कस्टमर्स आहेत त्यांना ते नाव आणि ऑथेंटिक आपले हे आहे टेस्ट ती आपण ती पोहोचवतो.
हा हा बरोबर. हा
तुम्हाला आता काही लोक येतात पहिल्यांदाच बनवतात, तर मग ते एक पाव किलो वगैरे घेऊन गेले तर ते आपल्याकडे येणारच येणार, याची काळजी आम्हाला असते. कारण की काय आपल्या मसाल्यामध्ये जे गरम मसाल्यांचं जे क्वालिटी असते ती गरम मसाल्यांची क्वालिटी एक नंबर येते, त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही काही कॉम्प्रोमाइज नाही करत.
हा हा. अजून एक महत्वाचं होतं की गेल्या वर्षीच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये असं होतं की अमुक अमुक ठिकाणी स्वस्त मिळतो, तुम्हाला महाग पडला वगैरे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा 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 मिरची स्वस्त आणि महाग कसं आहे याच्यामध्ये क्वालिटी. आता बेडगी संकेश्वरीमध्ये हे 4 प्रकारच्या हे येतात, त्याच्यामध्ये जर तुम्ही हलकी क्वालिटी घ्यायला गेला तर एकदम कमी ह्याच्यात पण मिळते, पण काय होतं माहितीये, 2 महिन्यामध्ये त्याचा कलर आणि चव हे इफेक्ट होतो.
हा बरोबर. हा
आणि याची गॅरंटी आम्ही स्वतः सांगतो. आम्ही जर घेताना ती मिरची देतो ना तर आम्ही त्याची गॅरंटी घेऊन सांगू शकतो की या हा मसाल्याचा कलर असा असा राहणार एवढे दिवस, कारण की आम्हाला माहिती आहे की आम्ही कोणती क्वालिटी वापरतो.
हा हा बरोबर आहे.
तर त्यामध्ये तो डिफरन्स असतो की लोकांना वाटतं की नाही यांच्याकडे कमी आहे, इकडे कमी मिळतं.
हा बरोबर. हा
एक बेसिक हे की 400 रुपये किलो मसाला कोणी कमी ह्याच्यात मिळतो, पण आपली जर मिरचीच तेवढी किलो आहे तर त्याच्यामध्ये गरम मसाला काय हे करणार आणि काय त्याच्यामध्ये तो लोक फार कन्फ्युज होतात.
हा
तर सगळ्यांना वाटतं की हा कमी आहे मग हे आहे चांगलं असणार, पण हा
हा. आता पुढची प्रोसेस अशी की तुम्ही आता सर्व लिस्ट दिलेली आहे, ही लिस्ट तुम्ही त्यांच्याकडे देणार, सगळं वजन वगैरे करून मग ते कुटासाठी टाकणार त्या ठिकाणी.
हा त्या बरोबर बरोबर, ते व्यवस्थित काढून ते सगळं मिरच्या सुकवलेल्या असतात आपल्याकडे.
आणि मिरची वगैरे अगोदरच भाजलेली असते ना पूर्ण? अच्छा.
त्या सुकवलेल्या मिरच्या आपण त्या प्रमाणानुसार घेणार, गरम मसाले काढणार तिकडे आणि ते डंकावर भाजून घेणार पहिलं, भाजून वगैरे घेतल्यानंतर मग डंकावर कुटायला जातात.
हा हा ओके. अच्छा ठीक आहे, चल. तुम्हाला ऍक्च्युली कामाची सवय झाली वाटते या.
हो हो नक्की नक्कीच <laughs>
हे 5 मिनिटांना असे ठसके, पण डोळ्यातून पाणी वगैरे. ठीक आहे चालेल, तुम्ही आमचं बनवायला घ्या. आम्ही तोपर्यंत विचार माझा असं झालंय की ह्याच्यामधलं पण काहीतरी मी घ्यायचा.
चालेल, नक्कीच तुम्ही हे बघून घ्या.
हा
तुम्हाला यातलं काही हवं असेल तरी ते मला सांगा, जेणेकरून तुम्हाला आता किचन किंग, आजकालचे किचन किंग मसाले, पावभाजीसाठी,
किचन किंग मसाला हा जास्त
हा
छोलेसाठी ते मसाले, चहा मसालाही आपल्याकडे, चहा मसालाही आपल्याकडे.
एक चहा मसाला बघितला मी, तो मला हवा.
त्याच्यामध्ये जे गरम मसाले आपण म्हणजे वापरतो ती पण क्वालिटी तीच असते जे आपण बनवून घेतो ते.
हा.
हा
म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही की बाबा लो क्वालिटी वगैरे वापरून असं, हे जे रेडीमेड मसाले आहेत हे पण आपण तीच क्वालिटी वापरली जाते.
हा
आता हा मिसळ मसाला म्हणा, ह्या सगळ्यामध्ये क्वालिटी खोबरं वगैरे राजापुरी खोबरंच पडतं, ह्या सगळ्या आम्ही गोष्टींची एकदम व्यवस्थित काळजी घेतो, कारण की जेणेकरून
अच्छा, म्हणजे एवढा पॅकेट घेऊन ट्राय करा तुम्ही, आवडलं तर परत या.
येस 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 नक्की नक्कीच. आणि आपल्याकडे मोस्ट ऑफ असे आहेत की रिपीटेड एवढे कस्टमर आहेत, तुम्ही आता बघू शकता जे मोस्ट ऑफ इकडे बसलेले आहेत आपले, याच्यामधले अराउंड 50% तर आपले रिपीटेड कस्टमर आहेत.
हो, बघितली लाईन केवढी लागली आहे.
हा.
आणि विश्वासाची गोष्ट आहे,
कसं आहे, शेवटी विश्वासाची गोष्ट असते. एक म्हणजे ह्यांच्याकडे आलो की टेन्शन नाही, अशातला भाग आहे तो.
बरोबर. आणि बऱ्याचशा गोष्टी आता या विश्वासामुळे आपण ऑनलाईन डिलिव्हरी पण करतो, जेणेकरून मुंबईमध्ये ही डिलिव्हरी आपण फ्री देतो. जे आपल्या मुंबईमध्ये आपण इकडे टिटवाळापर्यंत पण हे करतो फ्री डिलिव्हरी, आणि पनवेल पर्यंत, इकडे बदलापूर टिटवाळा, इकडे वसई विरार पर्यंत ते आपण
अच्छा, मुंबईमध्ये तरी कुठपर्यंत फ्री असते? हा, ओके. आणि जास्तीत जास्त आपला मसाला कुठपर्यंत जातो?
जास्तीत जास्त मसाला आपला US ला पण गेलेला आहे आणि जर्मनी, UK, Australia या ठिकाणी गेलेला आहे.
काय म्हणता? अच्छा, म्हणजे आता समजा कोणी एकदा घेतला असेल, त्याने तुम्हाला ऑनलाईन फोन करून समजा लिस्ट जरी सांगितली, व्हॉट्सअप केली, तरी तुम्ही तो बनवून पाठवू शकतात.
येस, हो हो, नक्की नक्की, प्रश्न येत नाही.
म्हणजे इथे येण्याचा प्रश्न पण नाही त्या लोकांना.
काय म्हणजे बरेचसे आपले वयस्कर लोक असतात, त्यांना आता जमत नाही, तर त्यासाठी आम्ही ही सुविधा थोडी चालू केली आहे.
ठीक आहे, चालेल. हा, येणं तेवढं शक्य नाही. हा, ठीक आहे, ठीक आहे. नाही, मस्त आहे. आता गर्दी आहे तर आम्हाला आज शक्यतो किती वेळ लागू शकतो?
एक तासामध्ये होईल तुमचा, जसा 3.75 किलोचा हे आहे ना मसाला, तो आपला एक तासामध्ये, एक तासाच्या आतच होऊन जाईल.
वा, मस्त. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आम्ही करतोय, तिकडे वेट करतो आम्ही.
आपण चालेल, मग आम्ही सामान वगैरे काढून घेतो, मग ते काढल्यानंतर तुम्हाला बोलवतो, एकदा बघून घ्या.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Thank you.
Okay चालेल.
तर हे बघा, या ताईने इकडे भरपूर सारा मसाला बनवून घेतला. नमस्कार ताई. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, तुम्ही कुठून आले मसाला बनवायला?
अंधेरी.
अंधेरीवरना. दरवर्षी येतात ते या ठिकाणी?
हो हो हो.
मग यावर्षी किती किलोचा बनवला?
5.5 किलोचं.
5.5 किलोचा. म्हणजे तुम्ही वर्षभर चालू असेल तर मध्ये मध्ये जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही या ठिकाणी.
लागेल तेव्हा येऊन यांच्याकडनंच घेऊन जा.
आणि कसा असतो मसाला?
सुंदर असतो.
हा, जेवण छान बनते.
हो हो, अगदी वरून काय मसाला टाकावा नाही लागत.
<laughs> म्हणजे तेवढाच मसाला तुम्हाला भास पडतो असा टेस्ट साठी.
हो हो.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. आणि किती वर्षापासून तुम्ही इकडे येत आहेत?
आता झाली तरी 4-5 वर्ष झाली.
वा, मस्त. ठीक आहे, चालेल.
आता काय दुसरे मसाले बघताय?
हो, दुसरी आता वरतून हे करायला पावभाजी वगैरे मसाला ते.
हा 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 हा.
इथे या ताई पण आलेल्या आहेत मसाला बनवण्यासाठी. नमस्कार ताई, तुम्ही कुठून आले?
भाईंदरवर.
भाईंदरवरना. आणि किती किलो तुम्ही मसाला बनवताय?
15.
15 किलोचा.
हो.
मग दरवर्षी तुम्ही मसाला बनवूनच घेतात?
हो.
अच्छा, आणि इथे कधी किती वर्षापासून येत आहेत?
मी आता 8-9 वर्षापासून इथे येते.
काय बोलतात, खूप जुने आहेत म्हणजे तुम्ही इकडले.
हो.
आणि मसाला वगैरे कसा असतो?
चांगलं असं चविष्ट.
आणि टिकवण्यासाठी काय करता तुम्ही?
अच्छा
पिकवण्यासाठी काय नाही, गेल्या का घरी सुकून ठेवायचं मस्त टोपात टाकून, म्हणजे चाळण मारून भरून ठेवायचं पिशवीमध्ये.
आता कसला मसाला बनवताय तुम्ही?
आपला गरम मसाला आणि लाल मिरची पावडर.
अच्छा, मग तुम्ही इकडे मसाला बनवला तर तुम्ही सांगितलं की त्यांच्यावरती सोडलात बनवायला
ते नाही सांगितलं बनवायला.
की कसा बनवायचा तुम्हाला तसा वाला? ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
म्हणजे जर आपल्याला इथे बनवून नाही घ्यायचं असेल तर त्यांचं रेडीमेड पण आहे. यादी फोनवर कळवा आणि पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटलेला मसाला सुखरूप घरपोच मिळवा. हे मस्त आहे. आणि बघ यांच्या इथे रेट पण आहेत.
हा
स्पेशल मालवणी 900 रुपये किलो, किलोचाच असेल ना हा.
हा
चिकन मटन मसाला 960 रुपये, नॉनव्हेज स्पेशल 960 रुपये, सगळे प्रकार.
हा, म्हणजे गरम मसाला वगैरे सगळं या ठिकाणी आहे आणि व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण.
तर आपण आपल्या मसाल्यासाठी लवंगी मिरची घेतलेली आहे, ही तिखट याच्यासाठी.
ही बेडगी संकेश्वरी आपली, ही जी अन्नेगिरी बेडगी बोलतात, त्या बेडगी मिरचीमध्ये ज्या टाईप येतात, ही अन्नेगिरी ही सगळ्यात उत्तम क्वालिटी असते.
हा, ओके.
तिचा कलर चव 12 महिने तसाच राहणार तिचा.
अच्छा, हिचावाला. आणि आम्हाला देणार ती कुठली वाली आहे?
तुम्हाला हीच आहे ही लवंगी बेडगी संकेश्वरी, ही तिखट, ही चवीला असते आणि काश्मीरी कलरसाठी.
अच्छा, वा. हा हा, ओके
तर अशा या तिन्ही मिरच्यांचं प्रमाण आपण घेणार आहोत.
ओके.
तुम्हाला मध्यम तिखट आणि कलरही चांगला हवा आहे, बरोबर?
हा, आणि बाकीच्या त्या कुठल्या वाले?
या सेमच वाटतायत ना, फक्त एका साईज मध्ये वगैरे थोडे.
हा, याचं कसं ही आहे ना लांब असते, बारीक असते आणि लांब असते.
हा
त्याच बाबतीत ही जरा पसरट असते, ब्रॉड असते आणि हिचा कलर हा आतमध्ये कोणत्याही मिरचीचा आहे ना, आतमध्ये हे कलर बघा, हे एकदम लाल भडक असतो.
हा हा. अच्छा, हा
आणि या बाकीच्या त्या पण सेमच आहेत का मग?
हा, या मिरच्या पण सेम आहेत. त्यातली ही वेगळी थोडी म्हणजे रेशीम पट्टा, ही सुद्धा कलर आणि मसाल्याला थोडा घट्टपणा, म्हणजे आपला लापेटा मसाला माहितीये, लपेटा एक डिश आहे
अच्छा
हा.
नॉनव्हेजची, त्याच्यासाठी जास्त करून स्पेशल ही वापरली जाते.
आणि ते घाटी मसाल्यासाठी कुठल्या वापरतात मिरची?
घाटी मसाल्यासाठी पण लवंगी आणि बेडगी संकेश्वरी या दोन येतात.
दादा, मला सांगा की तुमच्या मसाल्याला या ठिकाणी मसाला मार्केटमध्ये किती वर्ष तरी अनुभव आहे?
या मसाला मार्केटमध्ये आपल्याला आता टोटल 40 ते 45 वर्ष झालेली आहेत.
बापरे, खूप वर्ष.
खूप वर्ष.
माझा जन्म पण नव्हता.
ते आमच्या वडिलांपासून, म्हणजे ही आमची दुसरी पिढी आहे आता, ते आम्ही सांभाळतोय.
अच्छा, हा
खूप वर्षाचा अनुभव आहे.
हो हो, नक्की नक्की.
हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल नंतर.
चालेल, मग आता आपण या मिरच्या वगैरे काढून घेऊया, गरम मसाले, आणि ते भाजून वगैरे घेऊया.
तर हे बघा, आता आमचा मसाला इथे बनण्यासाठी जातोय आणि तुम्हाला मी खास इथे लिस्ट दाखवतोय. ही लिस्ट आपण बघू शकतो. लालबाग मसालेवाले मालाची जी सगळी जी व्हरायटी आहे ती एवढ्या पद्धतीची आहे आपल्या, म्हणजे आपला मसाला बनवण्यासाठी एवढ्या प्रकारच्या वस्तू इथे लागणार आहेत. पण हे पण दादा मगाशी म्हटलं ते खरं आहे की कुठलाही मसाला घेतला तरी त्या क्वालिटीवरती डिपेंड असतो.
हा, क्वालिटी मेन आहे.
हा, म्हणजे स्वस्त महाग, हा
त्यानुसार हा, तुम्ही जसं कमी क्वालिटीचा घेतलात तर ते तुम्हाला कमी ह्याच्यात पडणार.
हा, आणि चांगल्याचा घेतला तशी कॉस्ट पण तसं चांगला घेतला तेवढं टिकणार पण आणि तशी टेस्ट पण तशीच असणार आहे.
अजून एक मेन गोष्ट सांगायची आहे, तुम्ही इथे येत असाल तर माझ्याकडून तुमच्यासाठी एक टीप, मास्क घेऊन या.
हा हा, मांस घेऊन या, नाहीतर इथे खूप ठसके तुम्हाला खाता येईल.
हा,
आणि सर्वात महत्वाचं अजून एक, लहान मुलांना अजिबात आणू नका.
अजिबात नाही.
हा, तर हे बघा, इथे अशा प्रकारे सगळ्या मिरच्या, सगळे मसाले वगैरे करण्यासाठी या ठिकाणी असे नंबर लागलेले आहेत आणि इथे बॅक साईडला सगळे सावलीमध्ये बसलेले आहेत आणि प्रत्येकाचे इथे नंबर वाईज इकडे यांचा मसाला भाजण्यासाठी वगैरे रेडी होण्यासाठी जाणार आहे. आता आपण पण इथे विश्रांती घेतोय आपला मसाला होईपर्यंत.
काय काय लोक केवढा केवढा मोठा मसाला बनवून ठेवतात ना.
हा, आणि कसं आहे, कायकांचे कसं माहितीये काय, टिफिनचा वगैरे बिझनेस असतो, कोणाचं हॉटेल वगैरे असते, त्याला जास्त क्वांटिटीमध्ये तो लागत असतो.
हो, आणि तसाही आपल्याला वर्षाला 12-13 किलो हा लागतोच मसाला.
हा, नॉर्मल घरामध्ये 4-5 जण म्हटले तरी.
हा, पण कसं आहे, मार्केट वर्षभर चालू असतं, त्यामुळे एवढा काही प्रश्न येत.
हा, आणि आपण पण तेच करतो.
हा.
ऐक ना, इकडे कसे काम करशील ना दिवसभर, आणि सीझनच्या टायमामध्ये कसं लोकांची एवढी गर्दी, तर ते दिवसभर तेच चालू असते.
अरे हा रे, खरंच. आणि आपल्याला एवढ्याशा वेळात एवढा त्रास होतो.
हा, इकडे या ताई पण आहे. ताई नमस्कार, तुम्ही इथे काय मसाला बनवण्यासाठी दिलेत का?
हो, आमचा मसाला दिला इथे बनवायला आणि हे मसाले आम्ही बघतोय.
हा, अच्छा, म्हणजे जे रेडीवाले प्रोडक्ट लावलेत ते.
हो, रेडी.
ओके, बघा या ठिकाणी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप सारे प्रोडक्ट आहेत. आणि तुम्ही इथे यांच्याकडे कधी वर्षापासून येत आहेत?
आता 3 ते 4 वर्ष झाली.
अच्छा, 3-4 वर्ष. आणि तुम्ही कोणता मसाला इथे बनवायला दिलाय?
आमचा कोकणी मसाला आहे.
अच्छा, दरवर्षीचा सेम.
दरवर्षी सेम.
आणि कसा असतो मसाला?
एकदम टेस्टी, खूप छान होतं.
हा, मग तुम्ही वर्षाचा एकदाच बनवतात की मध्ये पुन्हा येतात?
नाही नाही, वर्षात एकदाच.
अच्छा, काय काय लोक असे असतात जे बॅच वाईज करतात असं.
नाही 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 नाही, आमचा एकदाच.
हा ठीक आहे. आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही विरारवरून.
विरारवरून आलात.
हा.
ओके, पण यांचं ऍक्च्युली ना यांच्या होम डिलिव्हरी पण आहे, म्हणजे तुम्ही जर हा तुम्ही
हो आहे, ते ते ओळखतात, त्यांना माहित आहे, ते सांगितलं त्यांना.
हा नाही तुम्ही जर लिस्ट पाठवली असेल तुम्हाला घरपोच आला असता तेवढा.
हा, आम्ही घरपोच पण देतात आणि आम्ही सांगून जाते मी नेहमी दरवर्षी, ते संध्याकाळी बनवून ठेवतात, मग मी जाताना घरी घेऊन जाते.
अच्छा, वा मस्त. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you. यांच्याकडे अशी पद्धत आहे की पहिलं आपण सामान वगैरे यांच्याकडनं इकडे घ्यायचं. यांचं दुसरं दुकान यांचं तिकडे लालबाग मार्केटमध्ये दुसरं पण आहे. तर इकडून आपण सगळं सामान वगैरे घेतलं, जर आपल्याला माहिती असेल तर आपण सांगायचं, नाही माहिती असेल तर आपण आपली रिक्वायरमेंट सांगायची कशी काय आहे ते. सामान वगैरे घेतल्यानंतर लिस्ट वगैरे बनवल्याच्या नंतर इथे आपण आपला मसाला सगळा ठेवला जाणार. इथे बॅक साईडला सगळे खुर्चीवरती वगैरे सावलीमध्ये आरामात बसले आहेत. त्याच्यानंतर इथे समोर पुन्हा मसाला नेला जातो, इथे भाजला जातो आणि इथेच कुटला जातो. आपल्याकडे जर घरून आपण आणलं तरी फक्त इथे कुटून देऊ शकतात ते लोक. आणि साधारण आपला गर्दी असेल तरी 1-1.5 तासामध्ये आपला समोरासमोर या ठिकाणी मसाला आपण रेडी करून घरी घेऊन जाऊ शकतो. आता आपला थोड्या वेळामध्ये तिथे मसाला रेडी होईल, मग आपण पण इकडून निघू.
मसाल्याच्या क्वांटिटीवर पण अवलंबून आहे.
इथे या मावशींनी पण इथे या ठिकाणी मसाला केला आहे. आता मला सांगा की तुम्ही या ठिकाणी किती किलोचा मसाला बनवलात?
हा मी 6 किलोचा मसाला मिळेल, 6 किलो मिरचीचा मसाला बनवला आहे.
अच्छा, मग तो झाला किती?
11,600.
11 kilo 600 gram. Okay, आणि तुम्ही इथे किती वर्षापासून तरी मसाला बनवतायत?
8 वर्षापासून.
8 वर्षापासून. ओके, आणि एकाच पद्धतीचा बनवतात की वेगळं?
मालवणी मसाला.
मालवणी मसाला. आणि तुम्ही आलात कुठून?
बदलापूर.
बदलापूरवरनं लालबाग, म्हणजे ट्रेनने प्रवास एवढा.
हां हां, ट्रेननी प्रवास.
ओके, मग वर्षभर तुम्ही हा एकच तुम्हाला पुरतो की कसं काय असते मग?
इकडंच नाही, मी सेल करते मसाला.
अच्छा, तुम्ही मसाला सेल करतात, म्हणजे तुम्ही मध्ये मध्ये तुमची फेरी असणारच या ठिकाणी.
असं. हां, मग हां, वर्षाचा म्हणजे एका वेळेला म्हणजे वर्षाला दर वर्षाला 60-60 किलो असतो मसाला.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. वर्षाचं 60 किलो मसाला बनवतात, बापरे, खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवतात म्हणजे. आणि
इथेच बनवते आणि मसाला पण छान असतो, मटेरियल पण चांगलं असतं यांचं.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
तर चला, फायनली आपला मसाला या ठिकाणी झालेला आहे. दादा, किती किलो झाला?
तर आपला हा 3.75 किलो झालेला आहे.
3.75 किलो. हे बघा, 3.75 किलोचा आपला मसाला या ठिकाणी रेडी झालेला आहे.
हा, 3.75 किलो झालेला आहे.
दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी सुद्धा आपण या ठिकाणी आलो होतो. दादा, तुम्हाला पुन्हा एकदा thank you, तुम्ही खूप छान माहिती दिलात. म्हणजे मला कसं तरी वाटत होतं की एवढ्या वेळेवर तुम्हाला डिस्टर्ब करणं.
नाही नाही नाही, नक्की नाही.
आणि बघा, आम्ही एक सेपरेट असे मसाले घेतलेले आहेत.
ओके,
म्हणजे हे मसाले यासाठी हिने घेतले की म्हणजे जर आम्हाला आवडला तर आम्ही पुढे तुमच्याकडे येऊन कंटिन्यू करू शकतो.
नक्की नक्की नक्की.
सर्वात महत्वाचा विषय म्हणजे दुकान कधी बंद असते असं?
दुकान आता सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ऑल डेज ओपन असतं.
हा, ओके
मॉर्निंग 8 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
ओके, सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
9 पर्यंत.
आणि सगळ्या प्रकारचे मसाले आपल्याकडे मिळतात.
सगळ्या प्रकारचं, सगळ्या.
ओके,
कोणाचं काही प्रमाण असेल, एखाद्याचं म्हणजे असतं स्वतःचं आईचं किंवा आजीचं प्रमाण असतं, तसाच बनवून हवाय, तर आपण त्या पद्धतीने पण बनवून देऊ शकतो कोणाचा.
हा, असंच पाहिजे तसंच पाहिजे. हा हा हा, ओके, ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे, thank you. तर बघा, आपण इथे 1 2 3 4 4 5 प्रकारचे आपण मसाले या ठिकाणी घेतले होते, जे वेगळे वेगळे होते. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग मसाले मार्केटला. आपण गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी लालबाग मसालेवाले यांच्याकडे आपण ही मसाला सर्व आपण बनवला होता. इथे आपण बघू शकतो, हा आम्ही 3.5 किलोचा मसाला बनवला. आणि धनश्री यांच्याकडे जे वेगळे वेगळे पॅकेट्स होते ना, म्हणजे पावभाजीचा, तंदुरीचा, बिर्याणीचा, आपले जे स्पेशल बेत असतात ना घरी, त्याच्यासाठी हिने थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घेतलेला, म्हणजे कसं आवडला तर ती पुन्हा या ठिकाणी येऊ शकते.
चाय मसाला
इकडे आपण बघितलं म्हणजे मी वेगवेगळे कस्टमर बघितले जे खूप लांबून लांबून आले होते, म्हणजे बदलापूर वगैरे अशा अशा ठिकाणावरून त्या ठिकाणी आले होते. आणि 1 किलो पासून 60 किलो पर्यंत ते लोक या ठिकाणी मसाले बनवून घेत होते. म्हणजे आपण बघू शकतो की त्यांचा विश्वास किती होते. म्हणजे कसं ते म्हणाले कोणी 7 वर्षापासून येतोय, कोणी 8 वर्षापासून येतोय. आम्ही तर इथे 2 वर्षापासून आलो, कारण आपण गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ बनवली होती. या वर्षी पुन्हा आपण इकडे आलो, सीझन आहे तर म्हटलं तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवूया. तर या ठिकाणी आपण कसं आहे की आपण घेऊ तसं याच्यावरती, म्हणजे कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं आपण त्याच्यावरती डिपेंड असो मसाल्याची प्राइस. तर रिझनेबल असो, मसाला एकदम उत्कृष्ट असो, तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे मसाले असतात, आपल्या समोरच भाजून कुटून मस्तपैकी सगळा आपला मसाला एकदम रेडीमध्ये मिळू शकतो.
रिझनेबल.
हा, तर आता हा ब्लॉग आपण इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.